हा ruhi, आमच्या ruhiचा शाळेचा फर्स्ट डे असा ना मा, अशी अच्छी ना मा, अच्छी ना मा. रुआ झाली आमच्या ruhiची तयारी झाली. आता किती वाजले मा? साडेसात. माझी ruhi तयार झाली आज.
आई मग त्यांना गाणं संपून जाईल ना.
हो, जनगण संपून जाईन ना. ते आठ वाजता होते बाळा, तुझी शाळा आठलाच सुरू होते ना.
आता मॅम बाहेर गेले.
नाही ग, मॅम आता येते, तयारी गियारी होते, मग तिथं सगळ्या पोरांना आतमध्ये घेते. आता माझ्या बाईचा हे घे.
आई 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 पोरं वर गेले ना, पोरं वर गेला.
हां, पहिला दिवस आहे शाळेचा. वर गेले आहेत का? आज तुला दुसऱ्या क्लासमध्ये बसवणार आहे.
हा
माझ्या बाईला आज दुसऱ्या क्लासमध्ये बसवणार आहे. बॅग घालून घे, घालून घे.
अरे किती भारी.
भारी भारी आहे क्या, कुछ भी बता. घे. आज आमच्या ruhiचा शाळेचा पहिला दिवस.
आई खूप
भारी नाही आहे.
आई खूप मोठा कल्ला आहे.
मोठा करू, कसा करायचा मोठा?
मग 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 किती
हा हा घे, घाल बॅग. हेमाबाईची फोटो काढतो. लवकर घाला, लवकर घाला, लवकर. आली ruhiची तयारी आता. आता टेन हाऊस तसाच राहू दे, मग तिकडून आला म्हणजे खेळशील बाळा.
आई
हा,
आई
आता शाळेत गेला असं ना भंग, त्याला पण त्याला तर आठ वाजता तिथे शाळेत पोचायला लागते म्हणते, आठ वाजता की नऊ वाजता.
मग तो कधी
आता शाळेतून आल्यावर माहीत पडते येते की काय तर.
काय कशा नाही आला होता.
हो, काल पाऊस येत होता ना, म्हणून नाही आला. माझ्या बाईची तयारी झाली आज, फर्स्ट डे आहे है ना मा, school first day. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता वाजत आहे आठला दहा मिनटं टाईम आहे. प्रांजू आणि स्वप्नील ruhiला शाळेत सोडून द्यायला गेले. ruhiची मी तयारी करून दिली, आंघोळ वगैरे करून दिली आणि प्रांजूने स्वयंपाक केला. तर गेलेले आहे. फर्स्ट दिव पहिला दिवस आहे तिचा. थोडी करत होती जायसाठी, जात नाही म्हणून, पण गेली. मग ते दोघंही प्रांजू आणि स्वप्नील गेलेले आहे. सोडं पोस्त करून द्यायला तिला. चला आता केकचा ऑर्डर आलेला आहे, केक तयार करत आहो अर्धा किलोचा. मी आतापर्यंत ऑर्डर घेतले नाही केकचे, कारण माझ्याकडून जास्त एवढं उभं राहणं वगैरे होत नाही, म्हणून मी केकची ऑर्डर आतापर्यंत घेतले नाही. पण आज ते घेतला आहे, अर्धा किलोचा आहे. बघा, घरीच आहे आज ruhiच्या आजोबा.
तयार केला आहे. चॉकलेट केक तयार करून द्यायचा आहे. चला आता बनवत आहो. हा केक बनवला आहे, ते थोड्या वेळाने येणार आहे घ्यायला. चॉकलेट केक तयार केलेला आहे बघा. बाप्पा नाव लिहायला सांगितलं होतं त्यांनी मला.